नमस्कार, आज आपण वाळवणाचा आणखी एक प्रकार बघतोय, तो पण आपण घरातच वाळवणार आहोत. तो म्हणजे ज्वारीचे पळी पापड. ज्वारीचे पळी पापड यालाच आमच्याकडे आम्ही धापोळे म्हणतो. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. हे धापोळे तुम्ही भाजून खाऊ शकता किंवा तळून पण खाऊ शकता. ज्या लोकांना तळलेलं आवडत नाही ते भाजून खाऊ शकतात. हे आपण ओव्हनमध्ये छान भाजू शकतो. एका मिनिटात छान तुमचे भाजून होऊन जातात. गॅसवर तुम्ही डायरेक्ट भाजू शकता आणि चवीला अतिशय उत्तम लागतात. आपण कुरड्यांचं जे पाणी ठेवलं होतं त्याच्यामध्ये हे पीठ भिजवून मी धापोळे करते. तर चला तर बघूयात मग पळी पापड कसे करायचे, ज्वारीचे पळी पापड, ज्वारीचे धापोळे कसे करायचे. बघा, कुरड्या करताना जे पाणी मी वरचं काढून ठेवलं होतं त्या पाण्यामध्ये आपण आता हे ज्वारीचं पीठ भिजवलं आहे. ज्वारीचं पिठाचे आपण आज पळी पापड करणार आहोत. हे तर एक तर तुम्ही रात्री हे ज्वारीचं पीठ भिजवून ठेवा तो तर छान तुम्हाला आंबट धापोळे होतील, किंवा तुम्ही असं वेळेवर भिजवून पण करू शकता, किंवा तुमच्याकडे जर कुरड्या झाल्या असतील, जसं मी आता कुरड्या केल्या त्याचं वरचं पाणी काढून ठेवलं होतं आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितले होतं की त्याचा मी आणखी एक उपयोग करणार आहे. तर तो उपयोग कोणता, तर हा त्या पाण्यामध्ये हे मी पीठ भिजवलं आहे आणि आता या पिठाचे आपण पळी पापड करणार आहोत. ते जे पाणी होतं ते वरचं फेकून दिलं आणि जे नंतर पाणी आपण काढलं होतं मधलं त्याचे आपण हे पळी पापड करणार आहोत. कुरड्याच्या पाण्यामध्ये हे भिजवलं की हे थोडेसे आंबट चवीचे येतात. तर या पाण्याला आता बघा हे साधारण इतकं पातळ भिजवायचं आपल्याला, कारण प्रत्यक्ष करणे आणि व्हिडिओत सांगणे याच्यामध्ये फरक असतो. आता हे जर तुम्ही जास्त घट्ट केलं तर तिकडे शिजवताना पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकते. तर हे बघा, हे साधारण मी एवढं पातळ हे केलं आहे. आता याच्यात तिप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. बघा आपल्या गंजात किती एक इंच, साधारण एक अर्धा इंच गंज आपला कमी आहे हा. तर असं याच गंजाने किंवा यासारखं या बरोबरीचं जर तुमच्याकडे दुसरं भांडं असेल तर त्या प्रमाणात त्या भांड्याने तुम्ही 3 पट पाणी आपल्याला घ्यायचं आहे. एक तर हे खाली करेल मी, किंवा माझ्याकडे त्याच आकाराचा जवळपास दुसरा गंज आहे तर मी या गंजाने पाणी घेईल. 3 वेळा एवढं पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि थोडं पाणी आपल्याला बाजूला पण ठेवायचं आहे गरम करायला, कारण वेळेवर ज्वारी कशी आहे त्याच्यावर डिपेंड असते, पाणी कमी जास्त लागू शकते. जाड बुडाचा गंज आपल्याला घ्यायचा आहे, शक्यतोवर आपलं पीठ खाली लागायला नको. आता याच्यामध्ये आपण बघा 3 पट पाणी घेऊ. बस जेवढा तो गंज खाली होता तेवढाच हा पण मी बघा 3 पट हे पाणी घेईल. बघा हे 2 आणि हे 3, एवढं 3 पट आपल्याला पाणी तापवायचं आहे. आणि थोडं पाणी आपण बाजूला ठेवूया तापवायला, कारण लागलं तर टाकायचं नाहीतर राहील ते बाजूला. पीठ कसं आहे त्याच्यावर डिपेंड राहते, कारण ज्वारी कधी जुनी असली तर तुमचं पाणी जास्त ओढू शकतं. आता हे आपल्याला उकळी येऊ द्यायचं आहे या पाण्याला. गंज जाडबुडाचं घ्यायचं आहे याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि याला उकळी येऊ देऊ. घरातल्या घरात आज आपण दुसरं एक वाळवणाचा प्रकार करतोय, तो म्हणजे ज्वारीचे पळी पापड. यालाच आम्ही धापोळे म्हणतो. बघा आता आपल्या पाण्याला उकळी येते. आपण काय करायचंय, याच्यामधलं आपल्याला थोडं पाणी बाजूला करून ठेवायचं आहे. हे पाणी आपण गंज विसळून टाकूया आणि थोडं एक्स्ट्रा भांड्यात पण पाणी ठेवायचं, लागलं तर टाकायचं, नाही तर गरज नाही. आता या पाण्यामध्ये मी एक छोटी वाटी तीळ टाकेल, अर्धी वाटी जिरं, एक 2 ते 2.5 चमचे म्हणजे अर्धी वाटी मीठ, चवीनुसार तुम्हाला हवं तेवढं कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि एक साधारण पाव वाटी म्हणजे 2 चमचे मी तिखट घालते. याऐवजी तुम्ही लाल मिरची पण टाकू शकता किंवा तुमच्याकडे चिली फ्लेक्स असेल, जे काय असेल तुमच्याकडे ते तुम्ही टाकू शकता. मी लाल तिखट घालते. बघा छान वाफा येतात ते. बघा हे पाणी उकळायला लागलं. आता आपण गॅस एकदम सिम करून द्यायचं आहे आणि याच्यामध्ये द्यायचं आहे आता. आणि हे जे बाजूला पाणी ठेवलं आहे आपण, या पाण्यातून म्हणजे थोडं पाणी घेऊन आपण हा गंज विसळून घ्यायचा आहे. पाणी तिप्पट ठेवायचं, पण शिजवताना त्यातलं थोडं पाणी काढून घ्यायचं. लागलं तर पुन्हा टाकता येईल किंवा गंज विसळून टाकायला पण थोडं पाणी आपल्याला लागत असते. तिखट तुम्ही तुमच्या सोयीनुसार टाकू शकता. तुम्हाला तिखट हवं असेल तर जास्त टाका किंवा 1 चमचा टाकला तरी चालेल. आवडत असेल तर चिली फ्लेक्स टाका किंवा तुमच्याकडे लाल मिरच्या असतील त्या कुचकरून टाकू शकता. आता आपल्याला गॅस वाढवून द्यायचा आहे थोडा आणि ह्याला सारखं फिरवायचं आहे. याच्यामध्ये पण गाठी होऊ नये याची काळजी घ्यायची, खाली लागायला नको आणि गाठी पण पडायला नको. गॅस फुल ठेवायचा आहे आपल्याला आणि सारखं फिरवायचं आहे. बघा हे आपलं घट्ट होते, आपल्याला एवढं घट्ट नको, अजून आपलं शिजायचंही आहे, म्हणून आपण याच्यामध्ये आणखी थोडं पाणी घालूया. म्हणजे आपण जे ठेवलं होतं ते पूर्ण पाणी आपल्याला लागणार आहे 3 पट. जे पाणी मी बाजूला काढून ठेवलं होतं ते पूर्ण ओतलं आणि आता याला आपल्याला उकळी द्यायची आहे. तोपर्यंत गॅस आपला हाय राहू द्यायचा. बघा हे आता याला उकळी यायला लागली आहे. गॅस आपल्याला हायच ठेवायचा आहे, मध्यम ते हायवर आपल्याला हे शिजवायचं आहे. फक्त लक्ष द्यायचं की हे उतू नाही गेलं पाहिजे, नाही तर हे पटकन उतू जातं. आता हे उकळायला लागलं, असं छान याला उकळी येऊ द्यायची. बघा साधारण एवढं पातळ आपल्याला हवं आहे आणि याला अजून थोडा वेळ उकळायचं आहे आपल्याला, त्यामुळे थोडं घट्ट होईल. हे चांगलं उकळलं तरच तुमचे धापोळे तुटणार नाहीत, नाहीतर ते उलतात, तुटतात. दिसतंय छान असं उकळायला लागलं की आता गॅस आपण कमी करून घेऊया आणि याला अजून छान मंद गॅसवर थोडा वेळ शिजू देऊ. हे चांगलं शिजणं आवश्यक आहे. बघा छान उकळलं आहे आपलं हे. आता आपण गॅस बंद करून देऊया. याला थोडा वेळ झाकून ठेवायचं आणि तोपर्यंत आपण दुसरी तयारी करू, म्हणजे टाकायची तयारी करूयात. आणि टाकताना हे भांडं गरम असते तर आपल्याला छोट्या भांड्यात थोडं थोडं घेऊन टाकायचं, काळजीपूर्वक करायचं आहे, अन्यथा हात जळू शकतात तुमचे. बघा, असं एक कॉटनचं कापड घ्यायचं आहे आपल्याला आणि ते पाण्यामध्ये छान भिजत घालून त्याला पिळून घ्यायचं आहे. तुम्ही पॉलिथिनवर पण टाकू शकता, पण पॉलिथिनवर होते काय की ते एका बाजूने सुकत नाहीत, वाळत नाही बरोबर, आणि उलटवले की ते मग वाकडे तिकडे होतात. या छोट्या गंजामध्ये आपण काढून घेऊ आणि मग आपण याला असं छोट्या गंजामध्ये ओतून घ्यायचं आपल्याला, म्हणजे टाकायला सुटेबल होईल. बघा, असं कॉटनचं कापड आपण डायनिंगवर टाकलं आहे. टी टेबलवर, डायनिंगवर तुम्ही हे बनवू शकता. आणि फॅन चालू करून द्यायचा फुल स्पीडमध्ये छान. खाली अशी छोटी प्लेट घ्यायची म्हणजे सांडणार नाही तुमचं. आणि अशा प्रकारे आपल्याला एक एक पापड टाकायचं. आता हे पापड आपल्याला चमच्याने असे फिरवायचे नाही, नुसतंच टाकायचे आणि फक्त त्याला थोडासा आकार द्यायचा. जास्त जर तुम्ही फिरवले तर हे कापडाला चिपकतात आणि मग याचे तुकडे पण पडू शकतात, उलटतात. फक्त असेच टाकायचे, फक्त याला थोडासा आकार द्यायचा, हलकासा, दाबायचं नाही आहे आपल्याला चमचा जास्त. हे आता जरी जाड दिसतात तरी निघताना हे पातळ निघतात, हे सुकले की पातळ होतात. पीठ चांगलं शिजू द्यायचं. बघा, असे टी टेबलवर आणि डायनिंग टेबलवर. आणि हे आता फॅनमध्ये वाळवेल मी. गरम हवेने आणि फॅनच्या हवेने हे आपले पापड छान वाळून जाते. फक्त एक काळजी घ्यायची आहे की डायनिंगवर किंवा टी टेबलवर जेव्हा तुम्ही टाकाल तर तुमचा काचेचा टी टेबल असेल तर त्याच्याखाली असं कापड ठेवाल, पॉलिथिन ठेवाल किंवा दुसरं एखादं चादर टाकाल, म्हणजे गरम गरम आपण टाकत असतो, आपल्या काचाला इजा पोचणार नाही. अशा प्रकारे आपण घरच्या घरी छानपैकी धापोळे तयार केले आहेत. बघा बघा, आपले पापड आता बऱ्यापैकी वाळले आहेत. जर तुम्हाला अजून जास्त वाळवायचे असतील तर तुम्ही हे सकाळी पण काढू शकता, पण हे बऱ्यापैकी वाळले आहेत, आपण काढू शकतो. आता हे काढायचे कसे, तर याला आपण उलटं करूया. असं आपल्याला उलटं करायचं आहे याला, असं याच्यावर पाणी शिंपडायचं आणि 2 मिनटं याला मुरू द्यायचं. स्प्रे करा किंवा तुम्ही असे हाताने पण असं शिंपडू शकता. हे काढायला वेळ नाही मिळाला किंवा नीट वाळले नाही एका दिवसात तर हे आपण दुसऱ्या दिवशी पण काढू शकतो. याला फक्त रात्री झाकून ठेवायचं पातळशा कापडाने, छान वाळतात अजून रात्रभर. सरळ करते आणि आपण आता एक एक काढूया. असं एक एक आपल्याला काढायचं आहे. असं थोडं हळूहळू असं कापड ताणायचं आणि काढायचं असं. बघा, निघाला, कापडाला काहीच नाही चिपकलं. ठेवताना आपल्याला हा असा सरळ ठेवायचा, म्हणजे तुमचे धापोळे वाकडे होणार नाहीत. उलटा जर ठेवला तर धापोळे तुमचे वाकडे तिकडे होतात आणि मग भाजताना किंवा तळताना ते त्रासदायक होते. सरळ सरळ जर ठेवले तर जास्त वाकडे होत नाहीत. असं हलकंसं असं आपल्याला कापड ताणायचं आणि एक एक पापड आपल्याला काढायचं. ताणलं इकडून आणि इकडून, एकदा सरळ, एकदा आडवं आणि एकदा उभं, असं ताणलं की तुमचा धापोळा सहज निघतो.
बघा, असे सरळ ठेवायचे आहेत आपल्याला. हा जो सरळ भाग आहे असे काठं मोकळे करून घ्यायचे आणि काढायचे. हे आपण असे एकावर एक जरी ठेवले ना, हे चिपकणार नाही. धापोळे तुम्ही ओले ओले पण खाऊ शकता, खूप छान लागतात. असे ओले काढलेले पण तुम्ही जर खाल्ले तरी ते छान लागतात. बघा, सगळे धापोळे आपले टिपवायवरचे काढून तयार आहेत. असे सरळ सरळ ठेवायचे, वाकडे होत नाहीत जास्त हे. आणि असे जरी एकावर एक जरी ठेवले तर हे आता चिपकत नाहीत, कारण हे सुकलेले असतात, हे मोकळे होतात. बघा, असं उचलून तुम्ही घेऊ शकता. हे चिपकत नाहीत आता एकमेकाला. हे बघा, हे असे एकावर एक. आता अशाच प्रकारे आपण आता डायनिंगवरचे पण काढू. सहज घरातल्या घरात पंख्याच्या हवेने सुकलेत आपले. आता याला आपण उद्या गॅलरीत किंवा खिडकीत जिथे तुमचं ऊन येईल तिथे तुम्ही ठेवू शकता याला. ते 3-4 दिवस असंच थोडा थोडा वेळ उन्हात ठेवलं की कडक होतात छान. आणि अशा प्रकारे आपण घरच्या घरी छान करू शकतो, घरातल्या घरात एकदम स्वच्छ, टेस्टी आणि मन भरेल असं आपण घरचं खाऊ शकतो. बघा, छान निघालेत आपले सगळे पापड, तुटले नाही की उरले नाही, काहीच नाही. काही उन्हात ठेवायचं छान आणि 2-3 दिवस उन्हात वाळवलं की आपले धापोळे तयार आहे. करायचं ठरवलं तर काहीही शक्य होते, अशक्य असं काहीच नाही. नाही आहे ऊन, नाही आहे, नाही आहे अंगण, काही हरकत नाही, आपण घरात करू. बघा, केलं, जमलं सगळे छान. बघा, हे असे आपले धापोळे वाळवून तयार आहेत. बघा, याचा आवाज बघा येतोय खळखळ छान, अगदी कडक वाढलेत. वर्षभर मस्त टिकतात. एवढंच की बाहेर जे लवकर वाळतात, घरात खिडकीत थोडा वेळ ऊन येते किंवा गॅलरीत आपल्या थोडा वेळ ऊन येते, याला थोडं 2-3 दिवस जास्त ठेवावे लागतात. छान कडक वाळतात.